उल्हासनगरमध्ये भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्याकडनं गोळीबार झालाय. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्टेशनमध्येच वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्ये ही गोळीबाराची घटना घडली. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबाराप्रकरणी गणपत गायकवाडांसह तिघा जणांना अटक झाली आहे. हा सगळा प्रकार जमिनीच्या वादातनं घडल्याची माहिती मिळते. दरम्यान ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये Mahesh Gaikwad यांच्यावरती उपचार सुरू आहेत. कल्याणचे शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी Mahesh Gaikwad यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. दरम्यान कार्यकर्त्यांनी रुग्णालयाबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. भाजपच्या गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाच्या Mahesh Gaikwad यांच्यावरती सहा गोळ्या झाडल्या. सध्या Mahesh Gaikwad यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. पोलिसांनी आरोपी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना आता अटक केली आहे. गणपत गायकवाड यांना कोर्टामध्ये हजर करण्यात येईल. गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाडांवरती हा गोळीबार जमिनीच्या वादातनं केल्याचं कळतंय. ही दृश्य गोळीबाराची आहेत. पोलीस स्टेशनमध्ये निरीक्षकांच्या केबिनमध्येच हा गोळीबार झाल्याची माहिती मिळते. आणि ज्या भागात ही घटना घडली त्या उल्हासनगर परिसरातनं अल्पेश करकरे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अल्पेश, या घटनेनंतर उल्हासनगर आणि परिसरात नेमकं कसं वातावरण आहे, पोलिसांकडनं काय माहिती दिली जाते?
ज्ञानदा, या कालच्या घटनेनंतर उल्हासनगर म्हणजेच कल्याण पूर्व लोकसभा मतदारसंघामध्ये तणावाचं वातावरण आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि Shiv Sena हा वाद काही नवीन नाही. त्यामध्येच आता भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांच्यासह इतरांवर जो गोळीबार केलेला आहे त्याच्यामुळे आता तणावाची परिस्थिती सध्या उल्हासनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. यापूर्वीच आपण पाहिलं तर Shiv Sena आणि भाजपमध्ये अनेकदा या भागामध्ये वाद पाहायला मिळत होता, मात्र आता प्रत्यक्षामध्ये ही, ही घटना आहे ती मोठ्या प्रमाणात घडलेली आहे आणि त्यामुळे तणावाचं वातावरण हे सध्या इथल्या लोकांमध्ये आहे. सध्या आपण पाहिलं तर भाजप आमदार गणपत गायकवाडांसह इतर दोघांना अटक झालेली आहे. मात्र हा वाद पुढे थांबेल की नाही हा प्रश्नच आहे. मात्र या वादानंतर आपण पाहिलं तर या घटनेनंतर आता राज्यभरातून टीका होतीये. स्वतः उपमुख्यमंत्री देखील या घटनेची गंभीर दखल घेत आहेत. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार देखील म्हणतात की हा कुठेतरी उत्तर प्रदेश, बिहारच्या दिशेने जाण्याचा मार्ग दिसतोय. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे असा विरोधक सध्या आता आपल्याला बोलताना पाहायला मिळत आहेत. सध्या गणपत गायकवाड यांना अटक झालेली आहे आणि त्यांना मेडिकलसाठी आता पोलीस जवळच असलेल्या हिललाईन पोलीस स्टेशन परिसरातल्या रुग्णालयात घेऊन गेलेले आहेत. या घटनेनंतर आपण पाहिलं तर शिवसैनिक आहेत ते देखील आक्रमक झालेले आहेत, कारण या प्रकरणामध्ये सध्या जे जमिनीचं प्रकरण होतं त्या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनमध्ये सामंजस्याची भूमिका घेऊन दोन्ही गटांना समजवण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र सत्तेत असणारे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी हा गोळीबार करून कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यामुळे आता भाजपवर टीका होतीये, गणपत गायकवाड यांच्यावर टीका होतीये. त्यांना अटक झालेली आहे, त्यांना आज कोर्टात देखील हजर केलं जाणार आहे. आर्म्स ऍक्ट आणि इतर ऍक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र प्रश्न असा निर्माण होतोय या ठिकाणी की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठेतरी हा निर्माण झालेला आहे. कायदा सुव्यवस्था राज्यात आहे की नाही असा विरोधक या घटनेनंतर उपस्थित करत आहेत. Mahesh Gaikwad आणि राहुल गायकवाड ज्यांच्यावर गोळीबार हा गणपत गायकवाड यांनी केलेला आहे.
अल्पेश, तुला थोडंसं मी यासाठी थांबवणार आहे कारण आपण काही नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.